नमस्कार गणेश भाऊ.
आता तुमचे जे पिंपरी पेंढारमध्ये बॅनर लागलेत, काही सोशल मीडियावर फिरले जात आहेत, काही तुमच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळे उपक्रम घेत आहेत, कसली तयारी नेमकी? पंचायत समितीत तयारी चालू आहे का काय चाललंय, काय समजायचं?
नाही नाही नाही, गणेश भाऊ, प्रथमतः सर्वांना जय शिवराय. असं काही नाही गणेश भाऊ, मी मागच्या वर्षीही माझ्या वाढदिवसानिमित्त भव्य असं रक्तदान शिबिर घेतलं होतं. त्या रक्तदान शिबिरालाही 80च्या वर रक्तदात्यांनी रक्तदान केलं होतं आणि त्या माध्यमातून मी वर्षभरात खूप साऱ्या रुग्णांना मोफत रक्तही देऊ शकलो. अभिमान आहे मला या गोष्टीचा. आणि त्याच वर्षी भव्य असं मी आरोग्य शिबिरही घेतलं होतं आणि त्याच सारखं मलाही वाटतं की दरवर्षी माझ्याकडून काहीतरी समाजाची सेवा व्हावी, याच उद्देशाने मी यावर्षी भव्य असं रक्तदान शिबिर असेल किंवा एक मला एक महिना दोन महिन्याभरापूर्वी वाटलं की खूप साऱ्या आपल्या पिंपरी पेंढारमधून खूप सारे रुग्ण आळेफाट्यावर डोळ्यांच्या ऑपरेशनसाठी जात आहेत. तर त्याच माध्यमातून मी एक ठरवलं की या आजच्या वाढदिवसापासून पुढच्या वाढदिवसापर्यंत 101 डोळ्यांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन मोफत करण्याचा मी निर्धार केला आहे. त्या अनुषंगाने मी जो कोणी रुग्ण असेल, जो कोणी पिंपरी पेंढारमध्ये आपला पेशंट असेल की ज्यांना डोळ्यांचे काही ऑपरेशन्स करायचे आहेत, तर त्यांनी फक्त संपर्क करायचा आहे मला. तर मी ज्या दिवशी कॅम्प असेल, ज्या दिवशी आम्ही ऑर्गनाईज कॅम्प करू, त्या दिवशी मी सदर पेशंटला त्यांच्या राहत्या घरापासून आम्ही घेणार आहोत आणि सर्व प्रकारचं म्हणजे त्यांचा प्रवास असेल, त्यांचं राहणं असेल, खाणं असेल किंवा त्यांचा तिथला टोटल ऑपरेशनचा जो काही खर्च असेल तो आम्ही मोफत करणार आहोत. आणि ते झाल्यानंतर सुद्धा पेशंटला आम्ही व्यवस्थितरित्या घरी पाठवणार आहोत, घरी सोडणार आहोत. अशा पद्धतीचं काम आम्ही या ठिकाणी करायचं ठरवलंय. आणि सोबतच आम्ही एक खूप असे मतदार आहेत की ज्यांच्या नोंदणी नाही आहेत, तर त्यासाठी आम्ही मतदार नोंदणी कॅम्प सुद्धा घेण्याचं या ठिकाणी ठरवलंय. अशा पद्धतीने हे तीन कार्यक्रम मी या वाढदिवसानिमित्त घेण्याचं ठरवलं आहे.
नेमकी आता आरक्षण निघाले.